काय आता आली. व्हिडिओ पण नाही आता दोन चार दिवसापासून. मनीषा ताईने केले एक नंबर लाईक, धन्यवाद. नमस्कार, रामकृष्ण हरी. खूप खूप अभिनंदन, स्वागत. बघा इथं आहे असं वावर याचं सोयाबीनचं, त्याच्यात खाली दाणे गळालेले. मनीषा ताई गवत खूप झालं, रेंजचा प्रॉब्लेम आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. का स्पष्ट दिसत असेल आज ना? स्पष्ट दिसतंय ना मनीषा ताई? बकरा आहे तिथं सगळेच, गाय पण आहे बघा, गाय त्या साईडला आहे कोपऱ्यात. तर बोला सर्वांनी पटपट, सर्वांचं स्वागत आहे. राम जय बाळमामा. चांगलं व्यवस्थित दिसतंय का मनीषा? लय खाली आहे आम्ही इकडं नदीकडं, तर इकडं रेंजचा प्रॉब्लेम आहे. दिसतंय का व्यवस्थित? चला बोला सर्वांनी पटपट. बघा आपले बकरं चरत आहेत, खरखरीत दिसतंय, रेंज नाही वाटतं जास्त. हो इकडं खाली ना, नदीच्या साईडला आहे ना बकरं, इकडं रेंजचा जरा प्रॉब्लेमच आहे मनीषा ताई. जेवण केलं का गौरीनी? नाही केलं, पोहे खाल्लेत, अजून जेवणच करीत नाही ती, बसली इथं. आणली तिला सुक्की मटकी आणि भाकरी, भाकर घेऊन आले, तर ती पण काही जेवण करीना, पण डबा आणलाय आणि बाटली पण आणली पाण्याची भरून. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अरे वा, सीसी तर तीस आहे. बोला सर्वांनी, चला एक एक लाईक करा, कमेंट पण करा छान छान. ताई म्हणत आहे जय मल्हार जय मल्हार. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती. बघा आपले बकरं चरत आहेत अशी शेतामध्ये.
आणि आपली ताई पण आली तिकडून. सर्वांनी लाईक कमेंट करा. सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत, अभिनंदन, शुभ दुपार सर्वांना. ताई, तुम्ही केलंय का जेवण? सकाळच्या पोळ्यांवर बस. बोला सर्वांनी, चला. गाय दिसते बाळा? तर जेवायला देते गौरीला. पिशवीवर ठेव म्हणजे बा खालून रुमाल खराब नाही होणार. बोला सर्वांनी, चला छान छान कमेंट करा. चप्पल पण नाही काढली, आता नको काढू, हात खराब होतील. जेव बरं का, पाणी इथं तर मी गाय बघते. पोटभर जेव. चला, दोन लाईक केले. प्रत्येक जणी जेवण केल्यावर आम्ही आता जेवण केलं. हा का? मी जेवण करून आले वाड्यावरून. मला काय, आम्हाला भूक लागत नाही आता. पहिली लागायची भूक, पण आता दुपारचं भूकच नाही लागत. तर जेवण करून आले, आणली भाकर, ताईला दिले जेवायला. मनीषा ताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मनीषा ताई, शीतल आली होती, तिनं पोलीसवाल्यांना घेऊन जेवण करायला. ड्रेसवर पोलीस बघितल्यावर शेजारचे पळत आले, काय झालं बघायला. त्यांना सांगितलं जेवण करायला आलेत, हसायला लागले. <laughs> तुमच्याकडे आलते का मनीषाताई? किती जण आले होते शीतल सोबत? सहज बोलवलं होतं का सांगितलं होतं अगोदर येणार आहे म्हणून, का अचानक आले होते मनीषाताई? सांगितलं होतं का अचानक आले होते? सांगितलंच असेल ना, अचानक थोडी येणार आहे. आणि आपल्या सीमाताई आल्यात. सीमाताई म्हणत आहेत नमस्कार ताई. नमस्कार सीमाताई, खूप खूप अभिनंदन, स्वागत, रामकृष्ण हरी. सीमाताई, काय चाललंय? जेवण वगैरे झाले नाही दुपारचं? सीमाताई तर रात्री लाईव्ह कळालीच नाही. साडेआठ वाजता तुम्ही टायमिंग सांगितला होता, पण मला तर काही नाही. चला बोला सर्वांनी पटपट. सीमाताई, जेवण केलंय का?
काय चाललंय? सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. सीमाताई बोला, जेवण केलंय का? काय चालू आहे? मनीषाताई म्हणतायत इथं बाजूच्या शाळेवर आहे हिरोईन हिरोइझनला इलेक्शन बंदोबस्त. आणि सीमाताई म्हणत आहेत मनीषाताई नमस्कार. सीमाताई या मनीषाताई मुंबईहून आहेत बरं का, आपल्या मोठ्या ताई. मनीषाताई जेवण झालं का सीमाताई विचारत आहेत. सीमाताई धनगर ब्रँड. मनीषाताई जेवण झालं का सीमाताई विचारत आहेत. सीमाताई धनगर ब्रँड या नावाने ना आपल्या आया मनीषाताई आहेत बरं का मुंबईहून, त्या मोठ्या ननंदबाई आहेत माझ्या. मनीषाताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सीमाताई तुमचं झालंय का जेवण? हो सीमाताई आत्ताच जेवण केलं. मनीषाताई म्हणत आहेत हो सीमाताई आत्ताच जेवण केलं. काय बनवलं होतं मनीषाताई त्यांना? आपल्या स्वयंपाकामध्ये बनवलं होतं ना स्वयंपाक, सांगितलं असेल ना शीतलताईने आधी फोन करून. त्या तिघी जणी आणि तुम्ही तिघ जण सा आणि बाबू पण. मनीषाताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चला बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट पण करा छान छान. ताई म्हणत आहेत हो ताई माझं पण जेवण आत्ताच झालं. तुमचं जेवण झालं का ताई? मला भूक नाही सीमाताई, डबा आणलाय आणि सकाळी वाड्यावरून जेवण करून आले तर अजून भूक नाही, भूक लागल्यावर मग जेवण करते. मनीषाताई म्हणत जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. गौरी ताई चालू आहे जेवण. तिने सकाळी पोहे खाल्ले होते, मग माझ्याबरोबर नव्हतं जेवण केलं, तर ती जेवत आहे. तसं आमचं तुमची तब्येत बराबर नाही आधीच प्रवासामध्ये, पण जाऊ द्या आता नाही का. मनीषाताई म्हणत आहेत हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. बोला चला सर्वांनी पटपट छान छान कमेंट करा. कडक ऊन पडलेलं आहे बरं का इकडं पण.
दुधीची भाजी होती पहिली बनवलेली, बटाट्याची भाजी बनवली बनवली पर पर आणि बाजरीच्या भाकरी आणि आपले लाडू आणि वेळ होती भरपूर जेवले ते जणी. बरं झालं ना मग असं त्यांना तर भारी दुधी भोपळा ना. आणि रामकृष्ण आणि मनीषा नवले भाऊ आलेत. नवले भाऊ, वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार दादा, मी पण लाईव्हला आले होते, पण काय तुम्ही काहीतरी कामात होतात ना तिथं, तर मी एक दोन कमेंट केल्या, लाईक केलं. गौरी म्हटली अगं नवले मामा बोलतीच नाही मम्मी, ते फक्त लाईव्ह चालू करून ठेवत असतात, कामावर आहे. आणि नवले भाऊ म्हणत आहेत मनीषाताई जयमाल नमस्कार. कैलास दादा म्हणत आहेत चार नंबर लाईक केलं, धन्यवाद कैलास भाऊ. कैलास दादा म्हणत आहेत नवले दादा नमस्कार. नवले दादा दादा म्हणत आहेत जय मल्हार जय मल्हार. मनीषाताई म्हणत आहेत ती पण तेच बोलत होती, आल्यावर सांगितले शेताला मी गावावरून आले काल, उगाच त्रास दिल्याबद्दल काकीला काही नाही बोलली मी तुला, जाऊ दे आता इथे बाजूला बंदोबस्तासाठी येते ना संध्याकाळी पण येणार आहे मुक्कामी. चाल चालतंय बोले ताई, काय नाही. कैलास दादा म्हणत आहेत मनीषाताई नमस्कार. बाबासाहेब शीतलताई आल्या, शीतलताई म्हणत आहेत जय मल्हार जय शिवराय. चालतंय, धन्यवाद शीतलताई, लाईक करा. सीमाताई म्हणत आहेत नवले दादा नमस्कार. मनीषाताई म्हणत नवले भाऊ नमस्कार जय मल्हार. मनीषाताई म्हणत आहेत कैलास भाऊ नमस्कार जय मल्हार. आणि सीमाताई म्हणत आहेत कैलास दादा नमस्कार. कैलास दादा म्हणत आहेत सीमाताई नमस्कार. नवले भाऊ म्हणत आहेत होय बरोबर आहे, कामावर नाही वाचले कमेंट. हो मी आलते, कैलास दादा होते, मनीषाताई होते, राकेश भाऊ होते. मनीषाताई म्हणत आहेत शीतलताई नमस्कार जय मल्हार. कैलास दादा म्हणत आहेत नमस्कार. नवले दादा म्हणत आहेत सीमाताई नमस्कार. तर सर्वांना नमस्कार, रामकृष्ण हरी, शुभ दिवस. नवले भाऊ म्हणत ते कैलास दादा म्हणतायत राम राम मंडळी, कमेंट करा सर्वांनी लाईक करा, कमेंट करा सर्वांनी लाईक करा. दादा म्हणत आहेत राम राम मंडळी, कमेंट करा सर्वांनी लाईक करा. नवले भाऊ म्हणत आहेत कैलास दादा नमस्कार जय मल्हार. नवले भाऊ जेवण केलंय का? आता शेळ्या मला वाटतंय मला आणल्या असतील. तुमचं पण जेवण चालू. मनीषाताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी. नवले भाऊ म्हणत आहेत कैलास दादा नमस्कार. आणि शीतलताई म्हणत आहेत राज भेटले होते. कुठं कुठं भेटले होते शीतलताई? गावात गेलत्या का तुम्ही? राज जरा कालच्या धरून फिरतीवरच आहे. आणि ते आत्ताच माझे वहिनी कामावर आहे का नवले भाऊ? दुपारची सुट्टी झाली असेल. नवले दादा मनीषाताई जेवण झाले का तुमचे? सर्वांनी लाईक करा बरं का. बरेच जण बोलत आहे आपण आणि चारच लाईक आहेत. मनीषाताई म्हणत आहेत हर हर महादेव. शीतलताई म्हणत आले आहेत तिकडे, हो का? मनीषाताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मनीषाताई म्हणत आहेत हो नवले भाऊ आत्ताच जेवण झालं, पाहुणे आलते माझ्याकडे, जेवण केलं आत्ताच. तर नवले भाऊ त्यांच्याकडे आल्या होते एक शीतलताई, त्या पोलीस येतात आणि त्यांच्या दोघी मैत्रिणी, ती तीन पोलीस आलते जेवायला घरी. त्या तिथंच शेजारी आता बंदोबस्त चालू आहे ना याचा इलेक्शनचा, तर शीतलताई आणि त्या दोघी जणी म्हणजे तीन पोलीस महिला आल्या होत्या जेवायला मनीषाताईंकडं.
मनीषाताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चला सर्वांनी लाईक करा पटापटा. नवले भाऊ, शीतलताई, कैलास भाऊ तुमचं जेवण झालं का? कैलास भाऊ आहेत का गेले? कैलास भाऊ आहेत का गेले बोला. जाते भेटाया विठू माऊलीला. दादा म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद दादा. घ्या. मनीषाताई म्हणत आहेत हर हर महादेव हर हर महादेव. घ्या. नवले बाबा आपली फॅमिलीच कुठे गेली काय माहिती आता. लई लाईव्ह फॅमिलीच येत नाही, काय झाले काही कळेना. कोणाचीच कोणाला लिंक नाही. शीतलताई जेवण केलंय का? काय चाललंय? काम आवरलं का सगळं? शीतलताई काम आवरलंय का? देश माझा याचे बा जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या. इलेक्शनमुळे सर्व टेन्शनमध्ये आहेत, ते लक्ष संपल्या इलेक्शन संपल्यावर येतील सर्व. टेन्शन नका घेऊ, इलेक्शन संपलं का येतील मालकीनबाई आपले सर्व लाईव्ह मेंबर. हो उद्याचे इलेक्शन आहे अक्का, उद्याच आहे ना. तुम्हाला तिथंच असेल ना मुंबईमध्ये? राजगौरीला तर ते तेच तीच सुट्टी आहे आज उद्या म्हटली मग मी मतदानाची सुट्टी आहे. तर उद्या तुम्हाला बी जावं लागेल मतदानाला. मग बाळा भाकर बांधून ठेवली का? पाणी पिली का? मिरची कशाला खायची, तिखट लागले तर. ताईचं झालंय जेवण, तिला बी लय मिरची आवडती, लाल मिरची आणली होती तेल टाकून, तर आता आली हुसहुस करीत इकडं. तू घाल डोक्यात धर. बाळ तर इकडं आले पप्पा संग.
कोण म्हणलं?
ही शीतलनानी म्हणत होती.
हो शीतल.
बाळ मामाची बाळाची वरची नाही का वर राहतात पटराव.
चला मग आता थांबू याच ठिकाणी. किती वेळ झालाय? एक वाजून सत्तावीस मिनिटं झालेत. फॅमिली काही येईना आपली. इलेक्शनमुळंच येत नाही येत आता सध्या. सर्व ताईच येत आपल्या लाईव्हवरती आता. कैलास भाऊ आले होते, नवले भाऊ. आता सध्या उद्याच्या दिवस थोडंसं नाही का. सावली ते बाळा. संध्याकाळी तर मुक्काम येणार आहे मनीषा काका त्या बाया. म्हणजे त्या ताईन त्या आहे, त्या शीतल ताईन, त्या पोलीस नाही का या दादा त्यांना ओवाळायला येतात. अरे बापरे, पाय पाव बस.
मोठी गाडी म्हणून आला असं तो.
हम्म.
काढ चांगली काढ ते.
हम्म.
अजून काढ.
नाही, पप्पा चांगले रट्टवतील मला.
किती वाढलंय ग ते?
ए, मी नाही काढलं गौरी. ते असंच झाले. पहिलंच पप्पाने असं खराब झाला होता मोबाईल आणि मग माझ्याकडे दिला. मी काहीच नाही केलं त्याला.
खराब करून दिलं.
बोला सर्वांनी, चला फॅमिली मेंबर. भाकर केली बा.
नाही.
मग शेळ्या खाऊन घेतील.
मरू दे, खाऊ दे.
हम्म.
आता कोणाला जेवायचंय तरी?
कोंडा.
हम्म तसच. कशामुळं काय माहिती.
शॅम्पू काळ दाखव काळ.
बोला सर्वांनी. काय खाण
तिकडून.
येत आता. बोला सर्वांनी, कुणी परत एक लाईक केलं नाही सब. इकडं भाकर पण आण आणि पिशवी पण आण
बाटली.
आणि बाटली पण. थांब, ओळी बंद घालते, एकदा बंद करते.